Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विजेचा लपंडाव आणि नागरिकांकडून येत असलेल्या तक्रारी या अनुषंगाने शुक्रवारी दिनांक एकतीस मे रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी महावितरणच्या मुख्य कार्यालयात अचानक भेट दिली. यावेळी अधिकाऱ्यांना फैलावर घेत त्यांनी कार्यालयासमोरच ठिय्या मांडला होता.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती आहे ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे? तुम्हीच सांगा. नाही, किती आहे तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग. हा,
नाही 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 साडे नऊ.
साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
काय करते या.
मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस? ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस. नीट माहिती घ्या. दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना? झाली का दहा दहा? ठीक आहे. इकडं आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला सत्कार करू त्यांनी. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. जा, तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोपतो, तुम्ही बघता का याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. पण त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय नाही, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे. आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एमएसईबी. तर आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
लोकांना फ्यूज करून तुमचा नंबर देऊ शकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा, तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लवकर तुमचे उचला.
मग ती लोक आहेत ना.
बरं, आम्ही काय घरी दार बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, ती माणूस सांगते पुढं काकू जनावर माझं पाणी. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकू. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, धाराशिव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.